काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांची मराठवाड्यातील Jalna, छत्रपती संभाजीनगर आणि बीड या दुष्काळी भागात पाहणी केली असून बदनापूर तालुक्यातील दुधनवाडी या ठिकाणी बबन काहिनिरे यांच्या शेतात मोसंबी आणि डाळिंब पाहणी केली. यावेळी दुष्काळी परिस्थिती बघता त्यांनी सरकारवर सडकून टीका केली. मराठवाड्यातील शेतकरी कोरड्या दुष्काळात होरपळत असताना मुख्यमंत्री विदेशामध्ये थंड हवेच्या ठिकाणी गेलेले आहेत. ही खूपच लाजिरवाणी बाब आहे असं त्यांनी निक्षून सांगितलं.
सध्या मराठवाड्याची गंभीर परिस्थिती आहे. अशा दुष्काळ परिस्थितीमध्ये सरकार गंभीर नाही आहे. तुम्ही काय सांगू शकता?
शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं अश्रूसुद्धा या सरकारला दिसत नाही. शेतकरी ढसाढसा रडतो आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री सुट्टी करताय, सुट्टीवर आहे, मंत्री विदेशात फिरायला गेलेले आहेत. आणि ही जी काही परिस्थिती आहे, पिण्याचं पाणी नाही, जनावरांना चारा नाही आणि सरकार कुठेही मदतीला पुढे येत नाही. शेतकरी आत्महत्या करते आहे. मी शेतकऱ्यांना आव्हान एवढंच करतो की कोणीही आत्महत्या करू नका. चांगला रस्ता आपल्याला आज ना उद्या त्याला न्याय मिळवून देण्याची व्यवस्था काँग्रेस पक्षाच्या वतीने केली जाईल.